ज्येष्ठ नागरिकांना एटीएमच्या व्यवहारामध्ये फसवणूक करणाऱ्या लुबाडणाऱ्या टोळीला नागपूर पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. जुन्या एटीएम मशीनमधील विशिष्ट बटनाचा वापर करून एटीएम मशीन हॅक केलं जायचं आणि त्यातून मदत करण्याच्या बहाण्याने ज्येष्ठांचे पैसे लुटले जायचे. Nagpur सह अमरावती, यवतमाळ, आर्वी, भिवंडी अशा ठिकाणी, मुंबई, त्याचप्रकारे या सगळ्या ठिकाणी फसवणूक केल्याचे प्रकार समोर आले. त्याचे पुरावे पोलिसांना मिळालेले आहेत. शहरातील कोणत्या एटीएममध्ये ज्येष्ठांची जास्त गर्दी असते यावर लक्ष ठेवून ही टोळी काम करत होती.
ही मोठी टोळी आहे, संपूर्ण राज्यभर फिरत असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. अजनी पोलीस स्टेशनचे पाच गुन्हे आम्ही याच्यात उघडकीस आणलेले आहेत. हुडकेश्वर पोलीस स्टेशनचे दोन गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे Nagpur च्या बाहेर अमरावतीमध्ये त्यांनी अशाच प्रकारे पाच गुन्हे केल्याची माहिती दिलेली आहे. यवतमाळचे चार गुन्हे आहेत, आर्वीचे दोन गुन्हे आहेत, भिवंडी येथे तीन गुन्हे केल्याची माहिती दिलेली आहे. तसेच मुंबईलाही सहा गुन्हे केल्याची माहिती दिलेली आहे.